कथा कांताबाईची करामत. लेखन मोहना प्रभुदेसाई जोगळेकर. अभिवाचक प्रसाद घाणेकर.
ईशान आजारी पडला आणि कांताबाईंचा जीव कासावीस झाला. तिनं त्याच्याकडे जायचं निश्चित केलं आणि ईशानला आधीच लागणारी धाप आणखीनच वाढली. आई, आई, हट्टीपणा करू नको, मी आता बरा आहे, तू एकटी कशी येणार? मेल्या, इथं माझा जीव टांगणीला लागलाय आणि येऊ न ग म्हणतोस. लाजबीज हाय की नाही तुला? निघाले मी. निघाले काय? ते काय पुण्याची एसटी पकडून वडगाव बुद्रुक गाठायचंय का? काही आजारपणामुळे ईशानच्या डोळ्यासमोर अंधारी येत होती. आता आई फोन ठेवणार नाही या कल्पनेनेच त्याच्या डोळ्यासमोर काळोख पसरला. करतो करतो तुझ्या येण्याची व्यवस्था. आईचं बोलणं थांबवत त्याने फोन ठेवला तर बायको महिषासुर मर्दिनी सारखी समोर उभी. त्याने गपकन डोळे मिटले. या क्षणी तोफेला तोंड द्यायची अजिबात इच्छा नव्हती त्याला. ईशानची आई अर्धशिक्षित पण कर्तृत्ववान, बायको तापट, मुलगा तारुण्यात पदार्पण केलेला आणि मुलगी अर्ध्या चड्डीत, म्हणजे त्याच्या आईच्या मते वावरणारी. आई आली की काय गोंधळ उडेल ते दृश्य त्याच्या डोळ्यांसमोर आलं. ईशानला त्याचे डोळे कायमचेच मिटल्यासारखे वाटले. कुणाच्या तरी सोबतीनं कांताबाईनं साता समुद्रांपलीकडे झेप घेतली. निसर्गाच्या कुशीत लपलेल्या छोट्याशा गावात तिनं पाऊल टाकलं आणि हुरळलीच ती. आता काय मी परत नाही जात. या आपल्या बुद्रुकवानीच आहे की वाईच क्लीन आहे इतकंच आणि पीपल कमी आहेत. वडगाव बुद्रुकला राहून जितकं इंग्रजी कानावर पडत होतं ते अमेरिकेत वापरायचंच असा कांताबाईचा पक्का निर्धार होता. ईशानला तिचं इंग्रजी बोलणं जाणवलं, पण त्याच्या कानावर तप्त गोळा पडला तो तिच्या परत नाही जात या वाक्याने. शानी, खर तर तिचं नाव सानिका होतं, पण ईशानची बायको झाल्यावर ती शानी झाली. शानीचा चेहरा संतापाने लाले लाल झाला. ऐश्वर्याला, ईशानच्या लेकीला आता फुल कपड्यात वावरायला लागणार म्हणून दडपण आलं. ईशानचा मुलगा मात्र नेहमीप्रमाणे खुश होता, कारण तो स्वतःतच इतका गर्क होता की येऊ घातलेल्या संकटाची त्याला कल्पनाच नव्हती. कांताबाई धडाडीची, मनात आलं की धडकलीच ते करायला. त्यामुळे तिच्या परत नाही जात या शब्दांनी ईशानचं धाबं दणाणलं. आई, गावातल्या शेताचं काय? त्यानं गुळमुळीत आवाजात विचारलं. याची चिंता तुला कशा पायी? ईशानच्या सोफ्यावर मांडी घालून कांताबाईने तंबाखू खाण्यासाठी चंची उघडली. शानीच्या नेत्रकटाक्षाकडे ईशाननं दुर्लक्ष केलं.
जीव लहान नका करू. मी आलीच आहे तर जरा इथं बघून घेती कशी करतात शेती ते, उपयोग होईल त्याचा. I business womens. कांताबाईचं उसाचं शेत तर होतच, बरोबर भाज्या पिकवत होती ती मळ्यात. झालंच तर रोपं विकायची फुलझाडांची. अफाट ज्ञान होतं तिचं या विषयाचं. राहा ग, तुला किती राहायचं तितकं राहा. ईशान भाऊक झाला. ईशानचे बाबा गेल्यावर कांताबाईनेच त्याला वाढवलं. ती म्हणते तशी खरंच ती बिझनेस वुमन होती. अभिमानाने ईशानचा ऊर भरून आला. दुसऱ्या दिवशी सकाळी कांताबाई बाहेर पडली. गावासारखंच भल्या पहाटे उठायचं आणि फिरायला बाहेर पडायचं. ईशानने निक्षून एकटं कुठे जायचं नाही सांगितलं होतं, पण पहाटे 5 वाजता ढोरागत झोपलेली सगळी. तिने गुपचूप दार उघडलं. कुठे जायचं ते ठाऊक नव्हतं, पण जसं जाऊ तसं परत येऊ इतकी खुणगाठ मनाशी बांधत ती फिरत राहिली. प्रत्येकाच्या घरासमोरच्या बागेतल्या फुलझाडांच्या ती प्रेमातच पडली. मग हळूहळू तिला माणसंही दिसायला लागली. एक जात सगळी तांदळाच्या पिठासारखी पांढरी धोप. त्यांच्या रंगाचं तिला कौतुक वाटतंय तोपर्यंत रंग बदलला. काळी, पांढरी, तपकिरी, पिवळी, किती रंग ते माणसांचे. तिला अमेरिका एकदम फुलपाखरासारखी वाटायला लागली. तासभर छान गेला कांताबाईचा. कांताबाई घरी परत आली तरी घरातली अजून झोपलेलीच. चहा करती र, उठ, उशिरा पावे तो स्लीप बरी नाही बाबानो, उठा, ती जोरात म्हणाली. निदान शानी तरी उठेल म्हणून तिने थोडा वेळ वाट पाहिली, पण सारं शांत होत. चहा ठेवायला भांड काढलं आणि ती अचंबित झाली. काय बाय तरी हे आकरीत, तिघासाठी चहा इतक्या मोठ्या टोपात करायचा? जाडजूड पातेल्याकडे ती कौतुकानं पाहत राहिली. ईशान आळस देत आला तशी तिनं उत्साहानं त्याच्या पुढे चहा ठेवला. वाक करून आली रमी. वाक? ईशानला आई काय म्हणते ते समजेना. अरे म्हणजे फिरायला जाऊन आली, वाकच म्हणतात ना तुझ्या इंग्रजीत. ईशानच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. ऐकून ऐकून यायला लागलंय इंग्रजी. गावाकडं इंग्रजीची फॅशनच आली, सगळी इंग्रजी बोलत्यात. मला बी येतं व्हायच. आले हा इथं तर बोलून बघीन म्हणती कसं? कांताबाई उत्साहानं म्हणाली. कुणाशी कुणाशी बोलणार आहेस तू इंग्रजीत? ईशाननं दचकून विचारलं. लई रंगी बेरंगी लोक दिसली आज, वाकला गेले होते ना तवा. उद्या बोलणार आहे मी त्यांच्याशी.
रंगी बेरंगी? एव्हाना शानी पण संभाषणात समाविष्ट झाली. लई येगयेगला रंगाची बाई माणसं दिसली, पांढरी धोप, काली, तपकिरी म्हणून रंगी बेरंगी. आणि आज झाडं आणूया आपण, तुझ्या बागात काही म्हणजे काही नाही. ईशाननं मान डोलावली. शानीने मान नाराजीने उडवली, पण कांताबाईची मागणी पुरी झाली नाही. 3-4 दिवस वाट पाहून झाडं काही आली नाही. कार्यतत्पर कांताबाईनच कामाला लागायचं ठरवलं. तरा तरा चालत ती कोपऱ्यावरच्या घरात गेली. तिथे गेले 2 दिवस ती रस्त्यावर ठेवलेली झाडं पाहत होती. त्यातलं एक झाड तिने उचललं. तेवढ्यात आतून कोणीतरी धावत आलं. Excuse me. Kantabai त्याच्या आवाजानं धास्तावली. हातातलं झाड घट्ट पकडून ती तशीच उभी राहिली. Put it down, put it down, that's mine. I am planning to plant it today. वाईच English बाबा, वाईच वाईच इंग्लिश, you English, लांब आणि विमानावानी फास्ट. तिने त्या माणसाला समजवायचा प्रयत्न केला. त्याने तिच्या हातातलं झाड घेतलं आणि हाताने तोंडाने तो ते झाड त्याचं आहे हे सांगण्याचा प्रयत्न करत राहिला. रस्ता ना, झाड ऑन रस्ता म्हणून ते माय माय. हाताने आधी कांताबाईने रस्ता दाखवला. मग त्याच्या हातातलं झाड घेऊन ती म्हणाली, this this me call झाड. तिने ते झाड रस्त्यावर ठेवलं. मग ती पुन्हा म्हणाली, रस्ता झाड, झाड ऑन रस्ता, रस्ता झाड. तोंडाने एकच गोष्ट आळवत उजव्या हाताने स्वतःच्या छातीवर थोपटत ती झाड ऑन रस्ता म्हणून माय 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 करत राहिली. वडगाव बुद्रुकमध्ये ऐकलेलं इंग्रजी कांताबाई नाट्यपूर्ण आविष्कारांसकट पणाला लावत होती. बराच वेळ झाड या हातातून त्या हातात जात राहिलं. अखेर चायनीज माणूस झाड हाताशी छातीशी कवटाळत रस्त्याच्या कडेवर बसलाच. कांताबाई पण त्याच्या बाजूला बसली. आता झाडावरून तिचं लक्ष त्याच्या डोळ्यांकडे गेलं. You sweater विणते? स्वेटर विणण्याच्या खाणाखुणा त्याला समजेनात. तसं तिनं त्याला उभं केलं. त्याच्या अंगावरच्या जॅकेटला ती हात लावत राहिली. तो मागे झाला तसं तिने जॅकेटला हात लावणं थांबवलं. I no hurt, jacket out. स्वतःचं जॅकेट काढत असल्याचे हावभाव कांताबाईनं केले. त्याने मुकाट्याने आपल्या अंगावरचं जॅकेट काढलं. मग कांताबाईने थंडीने कुडकुडण्याचा आविर्भाव केला आणि पुन्हा त्याला जॅकेट चढवलं. Oh, you mean jacket. जॉननं कोडं सोडवल्यासारखी आनंदानं उडी मारली. No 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 no. तिने पुढे होत त्या जॅकेटवरची वूल हाताने कुरवाळली. स्वेटर. तो आनंदाने किंचाळला.
जॉन बुवाला अमेरिकेत आल्यापासून इतकं पेचात कोणी पाडलं नव्हतं. कांताबाईचा प्रत्येक शब्द म्हणजे कोडं होतं आणि ते कोडं सोडविण्याचा आनंद विलक्षण होता. Yes yes yes, Kantabai त्याच्या इतक्याच आनंदानं चित्कारली. स्वतःला इंग्रजी येतं आणि ते समोरच्याला समजतं, हा द्विगुणित झालेला आनंद कांताबाईच्या किंचाळीत होता. जॉन थोडासा दचकला, पण तेवढ्यात तिने डोळे मिचकावत बारीक करत त्याच्या डोळ्यांना हात लावला. Oh, I got it now. You are talking about Nepali guy, not me. You must have seen them on India's sidewalk selling sweaters. <clears throat> Kantabai जॉनचं बोलणं कानात प्राण आणून ऐकत होती, पण त्याचं इंग्रजी बुद्रुक शैलीतलं नव्हतं. तरीही समजल्यासारख्या माना हलवत जिवणी या टोकापासून त्या टोकापर्यंत पसरवून ती प्रसन्न वदनाने त्याच्याकडे पाहत राहिली. पण गाय म्हटल्यावर तिला धक्का बसला. गाय? अमेरिका हाय बाबा ही, इथं गाई नाही उंडारत. यू चल बुद्रुक, आई दाखव इंडियन गाय गाई गाई गाई. त्याच्या पाठीवर हात फिरवला तिनं. ईशानशीच गप्पा मारतोय असं वाटत होतं कांताबाईला. जॉन पण खुश होता. दोघांनाही अर्थ कळत नसला तरी कानावर पडणाऱ्या आवाजाचं अप्रूप होतं. इतक्या पहाटे कुणीतरी बोलायला सापडणं कठीणच होतं. त्यामुळे कोण काय बोलतंय समजलं नाही तरी एकमेकांच्या सोबतीने आवाजाने दोघेही खुश होते. अमेरिका लय भारी, तुमच्याकडलं टोप बी मोठं आणि जड, कांताबाईनं खाणाखुणा करत त्याला सांगितलं. यू लई बॉरी लाईक माय मॉम. <laughs> तो कौतुकानं तिच्याकडे पाहत होता. कांताबाईला चेव चढला. तिने झाडांबद्दल त्याला बरीच माहिती दिली. त्याला काही कळलं नाही तरी त्याने तिचा हात हातात घेतला. तिने पण त्याचा हात तिच्या हृदयावर ठेवला आणि तो तिथे आहे हे त्याला पटवलं. घरी परत जाताना जॉन बाबाच्या हातात दोन झाडं आणि तिच्या हातात मावतील तितकी झाडं होती. अगं अगं, ही झाडं कुठून आणलीस? ईशान तिच्या बरोबरचा माणूस पाहून चांगलाच घाबरला. I am John. All these plants for your moms.
हा बाप्या कोपऱ्यावरच्या घरात राहतो. त्याच्या घरासमोर रस्त्यावर पडलेली झाडं मी उचलली. पुढचं ईशानने ऐकलं नाही. I am very sorry, John, she didn't know that it belongs to you. No, that's fine. It is a gift from me to your mom. Shani सासूकडे पाहतच राहिली. इतकी वर्ष या देशात राहून तिला कुणी घरापर्यंत पोचवायला आलं नव्हतं. झाडाबिडाची तर गोष्टच सोडा. खूप महाग आहे झाड, $100 तरी किंमत असेल एकेका झाडाची. ती ईशानच्या कानाशी पुटपुटली. शानीला आयुष्यात पहिल्यांदा सासू आपल्याकडे आल्याचा आनंद झाला. Your mom is so sweet. Sweet ऐकलं आणि कांताबाई उत्साहाने उठली. शिरा शिरा शिरा, मी शिरा शिरा कुक असं म्हणत जॉनच्या हाताला धरून कांताबाईनं त्याला घरात नेलं. ईशान शानी मुकाट्यानं त्या दोघांच्या मागे गेले. शानीने शिऱ्याचं सगळं साहित्य काढून दिलं. कांताबाईने एका बाजूला रवा भाजायला घेतला आणि जॉनला विचारलं, you vada? Vada? सगळेच गोंधळले. गोल गोल वडा गोल. शानीला पटकन कळलं, हो बटाटा वडा म्हणतायत त्या. घरी आलेल्या पाहुण्याला शिरा आणि बटाटा वडा खायला घालून कांताबाईनं तृप्त केलं. त्या 2 तासात शेजारी असूनही आतापर्यंत जेवढ्या गप्पा झाल्या नसतील तेवढ्या ईशान शानीने जॉन बरोबर आज पहिल्यांदा केल्या. कांताबाईला उद्या भेटू म्हणून घट्ट गळा मिठी देत जॉन खुश होऊन परत गेला. ईशानची मुलंही आजीचा करिश्मा पाहून खुश होती. ईशान शानीच्या चेहऱ्यावर हास्य होतं. घरातलं वातावरण एकदम दिवाळीचं होऊन गेलं. दुपारी कांताबाईच्या हातच्या चविष्ट जेवणाची चव तोंडात रेंगाळत असतानाच दार वाजलं. ईशाननं दार उघडलं. It's Kantabai home? स्वतःचं नाव ऐकल्याबरोबर कांताबाई सकट सर्व बाहेर डोकावले. John sent us to take her advice about plants. दारासमोर गोळा झालेला घोळका आणि घोळक्याने कांताबाईला भेट म्हणून आणलेल्या झाडांकडे ईशानचं कुटुंब चकित होऊन पाहत राहिलं. कांताबाई पुढे झाली. ये ये, इन इन, I बोलेन, माय नात नातू हेल्प. आजीवर भाळलेली दोन्ही नातवंड तिच्या मराठीचं भाषांतर करणं जमणार नसलं तरी त्यात सामील झाली. सुहास्य मुद्रेने शानीने सारी झाडं स्वीकारली आणि अतिशय प्रेमाने सासूकडे पाहताना कांताबाईचा सल्ला नावाची कन्सल्टिंग फर्म उघडायचं स्वप्न तिच्या डोळ्यात तरळलं.